नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आसेरी गडवर चाललो आहे आणि आम्ही आज या ठिकाणी राहत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल माझा यूट्यूब चॅनल प्रदीप दळवी व्लॉगमध्ये तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल प्रदीप दळवी व्लॉग आणि बाजूला जी घंटा आहे ती पण वाजवा. असे जो मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर टाकेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता व्हिडिओमध्ये बनून राहा.
तमिळमध्ये बोलू.
इल्ल पाव.
वडक्कम.
मला तमिळ नाही येत रे भाऊ. हो. जंगलातून जातो आम्ही. हो. ऐ. ऐ, भिजलाच तरी पण पाणीच नाही म्हणजे इकडे ना. अजून पाणी वरला बुटात. आता घडीभर बसायचे बस, हटलं बस ना तर आराम करायचा घडीभर. हटला हा आता बसला हा. तुम्ही एखादा हटाल ना तर आता घडीभर बसा, खुर्ची लावून दिलाय बसाया. तर तुम्ही इकडे डोंगराला काय घेऊन आले थंडा वगैरे तर कचरा तिकडे डोंगरावर टाकू नका. इकडे कचरा कुंडी आहे, इकडे टाका तुम्ही कचरा. जवळ पोहोचला आहे, तुम्ही बघू शकता. आसेरी गड आहे हा. अजून वरती जायचे बाकी आहे. इकडे बसण्यासाठी आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे आसेरी गड दिसत आहे. आपण लवकरच वरती चढणार आहोत. थोडी विश्रांती घेतलेला आहे. तर इकडे थंडा पेत हा, पण ते जिराक लाजत हा व्हिडिओ तर येत आहे, त्याच्याकरता नाही दिला हा दिलं. हे आपले किरण भाऊ आहेत.
तर मित्रांनो, इकडनं आपण खालून वरती आलो आहो आणि आपल्याला इकडे जायचं आहे पुढं वरती. ते समोर तुम्हाला दिसत आहे भाऊ काय चढत आहेत वरती. ते या वाटेने आपल्याला वरती जायचं आहे माथ्यावर, तुम्ही बघू शकता.
एवढाच चढला तरी पण हटवला आहे. हॅलो, चढा लवकर. आलाच. मित्रांनो, इकडे गुफा आहे, तुम्ही बघू शकता जुन्या काळाची आसेरी गडावर.
आतमध्ये खूप खोल आहे आणि तिकडे न वाकडा जात आहे रस्ता.
आम्ही इकडे पोहोचले, बघू शकता.
भावाची डोंगर मरता आम्ही जात आहे किरण भाऊ.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता आसेरी गडावरचं व्ह्यू कसं आहे, एकदम शानदार बघू शकता तुम्ही. हे बघा डोंगराचं सर्व दगडाचं कोरलेलं आहे आणि आपल्याला वरती जाण्यासाठी इकडून जाण्यासाठी सीडी आहे. आपण आता सीडी चढण्याचा प्रयत्न करूया. आपण चढण्याचा प्रयत्न करूया.
मित्रांनो, आपण वरती पोहोचलो आहो, लोकनाच्या पायऱ्या चढले आहो आणि
इकडे राज्याचा मुकुट बनवलेला आहे.
बनवलेला आहे.
आणि आता इकडून
मित्रांनो, आपण लोकनाच्या पायऱ्या चढलो आणि इकडे काय आहे, दगडाच्या पायऱ्या तुम्ही बघू शकता, दगडामध्ये कोरलेल्या.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे पाण्याचा कुंड आहे. तिकडे प्रदीप भाऊ थांबलेला, आपण बघायला जाऊया.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे पिण्यासाठी सोय केलेली आहे. इकडे पाणी आहे, पाण्याचे कुंड आहे. सध्या थोडा पा पाऊस जास्त पडला म्हणून थोडा घाण पाणी आहे, परंतु नंतर थोडं चांगलं असतं.
हे बघा,
बघू शकता तुम्ही डोंगर खडकामध्ये कोरलेलं आहे. पाण्याला मित्रांनो आपण पोहोचले आहो आसेरी गडावरती आणि इकडे पाण्याचं कुंड आहे, तुम्ही बघितलंच आहे.
आणि हा जाण्याचा मार्ग आहे आपल्याला वरती. आपण जाऊया पुढे आणि नंतर बघूया.
मित्रांनो, आपण आसेरी गडावर पोहोचलो आहोत आणि इकडे पहिला गेट आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा गेट आहे पहिला.
आणि इकडे पाणी जाण्यासाठी जबरदस्त इकडे नाले बनवलेले आहे डोंगराचं पाणी जाण्यासाठी, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडे चढण्यासाठी सीडी आहे, तुम्ही बघू शकता वरती जाण्यासाठी अजून.
तर मित्रांनो, फायनली आपण माथ्यावरती पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाठीमागे बघू शकता. आणि आपल्याला पो थोडं पुढंसं अजून जायचं आहे. पुढे काही काही बघायला जे तलाव आहेत दोन आणि तिकडे पु- अजून पुढे काय काय आहे ते बघूया आपण. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. चला तर पुढे भेटू. तर मित्रांनो, सर्व भाऊ पुढे गेले आहे, मी पाठीमागे एकटाच राहिला आहे आणि या जंगलामधून जात आहे. तुम्ही बघू शकता, सर्व गेले आहे पुढे. मित्रांनो, तिकडं पाणी पिण्यासाठी ते कुंड बनवलं आहे, तुम्ही बघू शकता तिकडे खालती. तर मित्रांनो, थोडा थोडा पाऊस येत आहे आणि तिकडे बघू शकता किती सारी धोरी आहे. पूर्ण सर्व धोरी धोरी झालेलं आहे, बघू शकता. हा आलोच पण माथ्यावर पोहोचले आहे, पण सर्व धोरी आहे. एवढा निसर्गाचा आनंद घेता येत नाही. आता थोडा साफ झालेला आहे. व पूर्वी तर खूप धोरी होती. पहारेकरीचं चित्र काढलं तुम्ही बघू शकता. आणि इकडं शिवाजी महाराजाच्या काळातले तोफ आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जिथं पाणीचं कुंड आपण दोन बघितले होते तिकडे आपण खाली जाणार आहोत. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी चाललाय खाली. आणि धोरी बघा किती आहे, सर्व धोरी धोरी आहे, काही दिसतच नाही आहे. इकडे खाली उतरायला लागेल थोडं संभाल के. तिकडे काही भाऊ लोक गेलेले आहेत, त्यांच्या जवळ जाऊया आपण पण. अरे बापरे, आय. ओय. I. Danger रस्ता आहे रे भाऊ. ओ काय रे करा फोटो पाडी तुझा. ओ बापरे, अय होते कंशाचे लावेल कोट पायऱ्यासारखे. वाव, ब्युटिफुल. बघू शकता थोडे दोरी कमी झालेले आहे, तर तिकडे दिसत आहे थोडा डोंगर आणि तिकडे खंड आहे मोठी. ओय. काय रे, ताण लागली. मित्रांनो, बघू शकता किती छान दिसत आहे तिकडे.
अरे दादा हो, काय करा? बेस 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 ना होते काय टाकायचं? <laughs> इकडे कुठे आहे पिण्याचे पाणी? मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे कुंड आहे दोन, हे एक आणि तिकडे एक, तुम्ही बघू शकता. आणि एक दुसरं लहानसं आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे पिण्यासाठी पाणी आहे, खूप छान आहे. जर तुम्ही आले इकडे तर तुम्ही इकडे पाणी प्यायला घेवायला येऊ शकता. भरला का आपली बाटली आणलीस काय? भरले. हो, बघू शकता तुम्ही दगडामध्ये किती छान कुंड बनवलं आहे पाणी पिण्यासाठी. आणि इकडनं डोंगरातून पाणी येत आहे. आपण इकडं पावसापासून थोडं लपण्यासाठी एक झोपडं बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व बसलेलं आहे. तिथं आपण थंडा वगैरे आणलेला आहे आणि चपात्या आणलेल्या आहे, भाजी आणलेला आहे. तर आपण आता नाश्ता करूया, जेवण दुपारचे. मग थंडा प्यायला आणि नाश्ता करायला बसलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, चपाती आहे आणि चिकन आहे आणि थंडा आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान नजारा आहे. काय दिसत पण नाही इकडे, एवढी मोठी खंड आहे, नुसते धोरी धोरी. आ, जमीन कुठे गेली? अरे बापरे, देवा देवा, हे काय सगळं धोरी आहे इकडे. किती मोठी खाड आहे ती पण दिसत खंड. हो, काय रे भाऊ, हे काय आहे? हे काय आहे? <laughs> असं वाटतं काय कुठे आलं, ढगामध्ये आलेलो असं वाटतं. सर्व ढग ढग, काय दिसत नाही, फक्त सफेद सफेद दिसतंय. अरे रे बाबा बाबा, फक्त इथपर्यंत दिसत आहे, इकडनं दुसरं काय दिसत नाही. हायवे कुठे गेला? हायवे पण नाही दिसत. तुम्ही इकडं बघू शकता डोंगराच्या दरीला जो दगड आहे पूर्ण इथपासून तो एक पूर्ण इथवर किती लांबपर्यंत काय तुटलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठं फट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये. हे आणि समोर हा नजारा आहे. ते आपले पब्लिक चालले आहे तिकडे. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता किती मोठा तलाव आहे तो तलाव डोंगरेवर वरती माथ्यावर आषाढी गडावर. माथे पे नहीं, सर पे भी नहीं, पहाड के ऊपर भैया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे एक दुसरा एक तलाव आहे. अख्खा धोरी धोरी काही दिसत नाही बेस, काय सांगू. मित्रांनो, आपण पूर्ण डोंगर फिरलो आणि दुसरा आता गेट हा आपल्याला भेटला आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता इकडे दुसरा गेट हा बघा.
इकडे काय बटरफ्लाय आहे आणि काय त्याच्यावरती लिहिलं आहे तर काय राज्य राज्य फुलपाखरू. आणि हा पूर्वीचा धक्का बांधलेला आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा तुटलेला आहे, काही काय आहे. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता शिवाजी महाराज यांचे राजांचे सिंहासन आहे, इकडे तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा बघू शकता हा किल्ला आहे, सर्व तुटलेला आहे, बघू शकता धक्का तुम्ही. आणि इकडे काय आहे तर किल्ल्याचा पाया. तर मित्रांनो, इकडं सर्व बघून झालेलं आहे. आता आपण खाली उतरूया. जर काय बघण्यासारखं असलं तर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन, व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनल प्रदीप दळवीमध्ये तर सबस्क्राईब करा माझा YouTube channel Pradeep Dalvi vlog. आणि जी बाजूला जी घंटा आहे ती पण वाजवा, असं मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल.
मुख्य दरवाजापासून आम्ही उतरत आहे. तुम्ही शिडी बघू शकता इकडे कशा प्रकारे आहे. हा तुम्ही नजारा बघू शकता इकडे किती सुंदर हे आहे. वाव, हे आहे दगडी मुकुट. इकडे दगडी मुकुट आहे आणि इथून आपल्याला लागेल लोखंडाची शिडी. आपण लोखंडाची शिडीवर पायरीवरून उतरताना कसं आहे ते बघू शकता तुम्ही. इकडे एक पायरी तुटलेली आहे.
तर मित्रांनो, चला आता आपण उतरूया. आपण अर्धा रस्ता उतरलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, लोखंडी पायऱ्या आहे, दिसत असेल तुम्हाला. आता आपण खाली उतरणार आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. थोडासा नजारा बघून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवर तर सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल Pradip Dalvi vlog आणि बाजूला जी घंटी आहे ती पण वाजवा. अशाने जेव्हा मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर नमस्कार.